नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक चव्हाण आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा ऑक्टोबरपासून आहे बॅकलॉगची, त्यामुळं आता तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. विशेष गोष्ट अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांना अकाउंट विषयाचे स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स या विषयाचे तुम्हाला ऑनलाईन बॅचेस करायचे आहेत, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जे विद्यार्थी बि. कॉम फर्स्ट इयर ते फायनल इयर आणि एम कॉमला आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे कोर्सेस आपण लॉन्च केलेले आहे. त्यामुळं जर कोर्स घ्यायचा असेल तुम्हाला हे, तर कोर्स ची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा खाली मी डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. कारण वेळ कमी आहे. कोर्सची फी जी आहे ती तीन हजार होती. सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपण कोर्सची फी जी आहे ही दोन हजार रुपये ठेवलेली आहे, म्हणजे हजार रुपये सर्वांना आपण ऑफ केलेला आहे. त्यामुळं या संधीचं सोनं करा आणि लवकरात लवकर कोर्स जॉईन करा, जेणेकरून तुमची परीक्षा ऑक्टोबरपासून आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही पंधरा वीस दिवस जर कोर्स व्यवस्थित बघितला, अभ्यास केला तर तुमचा विषय चांगल्या पद्धतीनं निघू शकतो. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.